नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आता पुन्हा एकदा भेटतोय प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव यांना. भरत, आपण प्रत्येक वेळी काहीतरी नवीन नवीन तू आम्हाला विषय देतोयस आणि आम्ही ते कव्हर करायला येतोय आणि हाही तसाच विषय आहे. खरं तर इथं प्रश्न काय विचारलाय, हसताय ना हसायलाच पाहिजे, पण तुझं एकंदरीत करिअर बघता हा प्रश्नच पडत नाही, कारण तू हसवतच आलायस आम्हाला. पण इतक्या चांगल्या शोचा तू भाग होतोयस, किती तुझ्यासाठी ही आनंदाची गोष्ट.
आणि नक्कीच जेव्हा मला या अ, कार्यक्रमासाठी विचारलं गेलं तेव्हा मला खूप बरं वाटलं.
हम्म, हम्म.
म्हटलं अरे, कारण ह्या सगळ्या टीमला मी जवळनं ओळखतो सगळ्या कला.
अगदी.
आणि जेव्हा ज्या टीमकडे आम्ही तेव्हा नाटकाचे प्रमोशन किंवा चित्रपटाचं प्रमोशनसाठी यायचो तेवढंच बसायचो.
हम्म, हम्म,
पण आज इथे येऊन ना यांचं सगळं स्किट पाहतो तेव्हा गंमत येते आणि लाईव्ह बघायला मिळते.
हम्म. बरोबर.
आणि आठवड्यात एक दिवस फक्त यायचं आणि इथे बसायचं आहे.
हम्म,
तर इथे येऊन जज आणि हा असं काही ओरा न ठेवता एक सर्वसामान्य माणूस आहे आणि मला पण कुठेतरी रिलीफ पाहिजे.
हम्म, हम्म. अगदी.
आणि मग आठवड्यातला एक दिवस जर मला अशा पद्धतीने ला लाईव्ह रिलीफ मिळतोय तर माझ्याकडे ते सोने पे सुहागा आहे आणि मी बसतो आणि एन्जॉय करतोय ते.
हां. ब- बरोबर. आणि ह्याचे जे लेखक दिग्दर्शक निळज साबळे यांनी त्यांना अ, स्वतःचा जॉनर क्रिएट केलेला आहे.
हो.
भाऊंचं तर ताकद माहितीच आहे, ओंकार त्यात तालमीत तयार होतोय. ही किती आपल्या इंडस्ट्रीसाठी चांगली गोष्ट आहे. चांगले लोक चांगलं काम करतायत आणि नवीन त्यांना साथ देते.
नक्कीच आहे. ओंकार भाऊला तर आपण सगळे ओळखतो.
हम्म,
ओंकारला मी अ, दुसऱ्या एका कार्यक्रमात पाहिलं होतं, त्यानंतर नाटकात पाहिलं आणि आता तो ज्या पद्धतीने ते खेळतोय, अ, गंमत आहे हो.
हम्म, हम्म.
काय शेवटी तुम आपणच ग्रेट हे बाजूला ठेवायचं आणि समोर येणारा माणूस जर आपल्याला खरंच हसवतोय ना आणि काहीतरी क्रिएट करतोय ना, त्याला सलाम केला पाहिजे.
बरोबर. अगदी. हम्म. बर.
मी ते बसून त्याला प्रत्येक गोष्ट, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला सलाम करत असतो की छान.
हम्म,
आता निलेश, डॉक्टर निलेश साबळे पण किती क्रिएट करणार, मग काय काय करायचं, काय नवीन आणायचं त्यात, काय मग एखादी गोष्ट नवीन आणल्यावर मग ते बसून ते लोक काय क्रिएट करतात, कसं कसं खेळतात.
हम्म. बरोबर. अगदी. हम्म, हम्म,
तर मला असं वाटतं त्यांचा खेळ बघण्यात गंमत आहे आणि मी ते खूप ऑब्झर्व करतो समोरून.
हम्म, हम्म, हम्म.
मग इथे मी ऑब्झर्व करतो माझ्या स्वतःसाठी पण, मी पण ॲक्टर आहे, तर स्वतः पण ऑब्झर्व करतो की अरे हे आताच्या पिढीत लोक काय काय एन्जॉय करतात, काय गोष्ट काढतात, की ज्यात काय गंमत शोधतात.
बरोबर. हो. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण पण आम्ही प्रत्येक गोष्टीत काही ना काही गंमत शोधायचो आणि त्याला मॅडनेसपणा जास्तीत जास्त कसा उठावदार होईल याकडे बघायचो.
बरोबर. हम्म,
मग इथलं पण मॅडनेसपणे लोक काय करून उठावदार करतात हे बारीक बघत असतो मी.
हम्म,
आणि सगळीच ताकदीची आहेत हो, सगळेच छान करतात.
हम्म,
ते नवीन सुपर्णा पण आहे किंवा स्नेहल आहे, ती दोघी पण चक्कल बसल्यात त्या छान.
हम्म. बरोबर.
तो रोहित आहे, त्याचा एक वेगळा बाज आहे, त्यामुळे मी एन्जॉय करतो ते बसून.
हम्म.
आणि अजून आता कोण कोण नवीन ॲड होणार आहेत त्यामुळे
बरोबर. तुला स्वतःला, तू आता खेळायचा उल्लेख केला, तुला खेळायला आवडेल का या स्टेजवर?
नाही कधी सांगता येत नाही, कधी पटकन एकदा उडी मारून तिथे एक स्किट करून परत येईन मी.
म्हणजे आम्हाला तू, भाऊ कदम आणि ओंकार असं तुमची जुगलबंदी बघायला आवडेल आम्हाला.
बघू ना, मला माहित नाही, पण शेवटी कलाकार आहे मी, त्यामुळे असं वाटतं ना एखादं स्किट आपण पण करूया, पटकन करून येऊया.
हा? बरोबर. आणि कधी कसं होतं, क्रिकेटच्या भाषेत दोन च- चांगले फलंदाज समोरासमोर असतील ना, त्यांचा खेळ आणखी बहरतो, रंगतो.
रंगतो, नक्कीच रंगतो. त्यामुळे माहीत नाही, तुम्ही म्हणता आता मला दोघा तिघांनी तोच प्रश्न विचारला, म्हटलं अजून तर काही ठरवलं नाही, पण काहीतरी अशी पटकन उडी मारून काय ते करून परत येऊन इथे बसेल मी.
ओके. बर. बरोबर. आणि मला कौतुक कुठं होतं, काही महिन्यांपूर्वी आपण अस्तित्वाच्या वेळी भेटलो होतो आणि तुझ्या मनात थोडंसं हे होतं की कारण तुझा वेगळा रोल होता, पण लोकांनी स्वीकारलं तुला, अवॉर्ड्स मिळाले, ही खूप आनंदाची गोष्ट असते.
<laughs> होय होय, बरोबर आहे. चांगलं स्वीकारलं. हो नाही, खरंच स्वीकारलं, खूप चांगलं, वेगळा प्रयत्न आणि छान नाटक होतं.
वेगळा प्रयत्न केलास तू.
आणि मला असं वाटत होतं की विनोदी लोक पाहायला येतात तर गंभीर भूमिका बघायला काय येतील पैसे टाकून थिएटरला नाटकात, पण आले लोक आणि माझं मला खूप बरं वाटलं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हो.
म्हणजे मागे आपलं झालं बोलण्यावर की बघू लोकांना क कुठपर्यंत पच पचेल, रुजेल रुचेल, पण नाही छान.
हो हो. अगदी. पुढचा पुढचा प्रवास तू कसा बघतोय? स्वतःला आणखी काय रिइन्व्हेंट करतोयस?
अहो नाही, नाटकांचं आता एक मला स्व- स्वतःला वेगळं करून बघायचं होतं, मी केलंच.
हां. बरोबर.
पण आता परत माझी दोन विनोदी नाटकावर च- सध्या स्क्रिप्टिंग चालू आहे, तर ते ते एक एखाद दुसरं विनोदी नाटक मी आणणारच आहे एप्रिलमध्ये, म्हणजे पुढच्या वर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे असं काही बघायला मिळतं त्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि अ, चित्रपट जे काही महत्त्वाचे एखाद दुसरा बरा वाटला तर करतोय मी.
हम्म. हम्म.
आत्ताच एक परवाच शूटिंग करून आलो मी, ते सिमल्याला होतो, सिक्कीमला होतो.
बर.
शरद पोंक्षेची फिल्म आहे, प्रोड्यूस करतोय तो आणि त्याच्या मुलाने डिरेक्ट केली आहे, बंजारा नाव आहे.
ओके. बर. हम्म. ओके. बर. त्यात केलंस. बर.
ते फिल्मचं शूटिंग अर्ध केलं, आता अजून अर्ध बाकी आहे.
बर.
ते सिक्कीमला केलं आम्ही शूट.
ओके.
मी आहे, सुनील बर्वे आहे, शरद आहे.
अरे वा, चांगली कास्ट आहे. एक शेवटचाच प्रश्न, हा कॉमेडी शो आहे, तुझं स्वतःचे आवडते कॉमेडी फिल्म्स आणि कलाकार कोणते आहेत? अगदी अर्ली सिनेमापासून
अरे बापरे, सगळेच आहेत हो. जेवढे जेवढे विनोदवीर आहे.
तरी त्यातल्या त्यात की जे घरात मनात राहिले.
चार्ली चॅपलिनला आपण मानतो, चार्ली चॅपलिनला मानतो.
हा.
नंतर आपल्या मराठीतले तर भरपूर आहेत हो.
हम्म.
राजा गोसावी घ्या, नंतर शरद तळवलकर घ्या, दादा कोंडके घ्या, अगदी आमचे अशोक मामा, लक्षा मामा, सगळेच आहेत ज्यांना आपण नेहमी सल्यूट करत आलो आणि त्यांना बघून मोठे झालो.
बरोबर. शरद तळवलकर. हा. हम्म. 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 आणि फिल्म्स, सगळ्या फिल्म त्यांच्या.
फिल्म्स सगळे नक्कीच नक्कीच. माणसं पण ग्रेट होती. काही लोकांना मला भे- ब- बघता आलं, भेटता आलं, त्याचा मला आनंद आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे रिस्पेक्ट त्या सगळ्यांबद्दल. म्हणून तर आपण आज विनोद करतोय ना चांगल्या पद्धतीने, त्यांना कुठं बॅक ऑफ the mind ठेवून करतोय ना.
अगदी. हम्म.
त्यांना तो इनोसन्स, दादा कोंडकेंचा इनोसन्सपणा, राजा गोसावींचा इनोसन्सपणा होता, तो बेरकीपणा एक वेगळा होता, पण त्यात विनोदाचा अंग त्यांनी कुठे न सोडता धमाल करत करत त्यांनी नाटकं सिनेमे केले.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याकडे मोठी माणसं आहेत.
हम्म. अगदी. खूप छान भरत, मला वाटतं की हा शो सुद्धा आम्हाला काहीतरी नवीन देईल, ते समोरचे कलाकार आणि तुम्ही खुर्चीत बसलेले कलाकार. खूप खूप शुभेच्छा तुला या कार्यक्रमानिमित्त.
Thank you very much, thank you very much.
धन्यवाद.